आणि वळतोय दुसऱ्या बातमीकडे. अमृत योजना भ्रष्टाचारामागे Eknath Shinde असल्याचं म्हटलं गेलंय. सचिव सुजाता सौनिक यांचं कोर्टात प्रतिज्ञापत्र असं म्हणत वडेट्टीवार यांनी गंभीर आरोप केलाय. प्रतिज्ञापत्रात एकनाथ शिंदेंचं नाव असल्याचं वडेट्टीवार म्हणतात, तर अमृत योजनेत 57 लाखांचा घोटाळा करण्यात आला असल्याचं यावेळी वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. राष्ट्रवादीत जाण्याचा विचार करणार नाही असंही विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. मी Congress चा सैनिक असल्याचं विजय वडेट्टीवार म्हणतात, तर विचारधारा आणि त्यांची विचारधारा वेगळी असल्याचंही यावेळी विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
काल तर या राज्याच्या मुख्य सचिवांनी अमृत योजनेच्या संदर्भात यवतमाळच्या एक हायकोर्टामध्ये एफिडेव्हिट दिला आहे हायकोर्टात, आणि ते एफिडेव्हिटमध्ये कोर्टाने विचारलं की इथे जो काही गैरप्रकार झाला आहे, हा काही प्रकार झालेला आहे, याला जबाबदार कोण? तर त्या सुजाता सौनिक मॅडमनी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या नावाने एफिडेव्हिट दिलं.